हाय फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची रस्सा भाजी. त्यासाठी हे सोयाबीनचे पुडा आणलेला आहे. आता आपण कट करून घेऊ. बघू शकता, प्रकारे आपण फोडून घेतलेले आहेत पुढे. बघू शकता, असं सोयाबीन आहे. आता आपण हे गरम पाणी करायला ठेवू. थोडंसं गरम झाल्यानंतर आपण यामध्ये हे टाकून देऊया. सोयाबीन चांगलं भिजल. आपलं पाणी गरम झालेलं आहे. मी सोयाबीन आता यात भिजवणार आहे. आता गॅस बंद करणार आहे. आपण त्यासाठी आलं लसूण आणि खोबरं घेतलेलं आहे. आता ते आपण मिक्सरच्या भांड्यात वा वाटणार आहात. मिक्सरच्या भांड्यात टाकूयात. आता हे पूर्ण वाटून घेणार आहात आपण बारीक. अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे बारीक. आता आपलं हे सोयाबीन आहे ना, हे भिजून झालेलं आहे. आता आपण दोन तीन पाण्यानं धुवून घेऊया त्याला. बघूया, अशा प्रकारे आपण पिळून घेतलेलं आहे. बघू शकता, असं पाणी काढून घेतले. आता आपण फोडणी देऊया. बघा, मी त्यासाठी सोयाबीन, काळं तिखट, मीठ आणि हे मसाला घेतला आहे, लसूण, खोबरं आणि अद्रक वाटून, डाळीचं पीठ मी इथं ठेवून घेतले आहे. कढई तेल टाकलेलं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. मी त्यामध्ये खोबरं हे लसूण टाकून घेणार आहे. टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करणार आहे. मिक्स करून घेणार आहे. इथं गरम पाणी ठेवले करायला. मी यात काळं तिखट मिरचू आणि मीठ टाकले. बघू शकता, मीठ चवीपुरतंच टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. डाळीचं पीठ टाकले कारण की आपली ग्रेव्ही गाढा बनावी त्यासाठी. मिक्स करून घ्यायचं चांगल्या प्रकारे. मी गरम मसाला घेतलेला आहे. मी थोडासा गरम मसाला टाकणार आहे.
मी यामध्ये आता सोयाबीनच्या आपल्या हे वड्या टाकून घेणार आहे, पिळून घेतलेल्या. बघूयात, हे सोयाबीनच्या वड्या मी यात टाकून घेणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे आपलं मिक्स करून झालेलं आहे. मी इकडं उकळायला पाणी ठेवले. आता हे पाणी ॲड करूया यात. आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढंच पाणी टाकायचं. बघू शकता, मी टाकून घेतलेलं आहे पाणी आणि टाकून घेणार आहे. थोडंसं लागणार आहे आपल्याला पाणी, त्यासाठी मी पाणी टाकलेलं आहे. बघू शकता, अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. आपण पाच मिनिट याला उकळू देऊया चांगली. पाच मिनिटानंतर बघूया. अशा प्रकारे आपली भाजी पाच मिनिटानंतर छान तयार झाली आहे. बघू शकता आपण. Thank you.